आदिवासी मुलींच्या वसतिगृहात भोजनातून विषबाधा, मुलींना रुग्णालयात दाखल, प्रकल्प कार्यालयातील अधिकाऱ्यांची भेट. प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिले चौकशीचे आदेश. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुलींना भोजनातून विषबाधा झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी घडली. मळमळ आणि उलटीचा त्रास जाणवणाऱ्या मुलींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने कोणाचीही प्रकृती चिंताजनक नाही. चिंचपाडा येथील शासकीय आदिवासी वसतिगृहात 73 मुली असतात. दिनांक 11 डिसेंबर बुधवार रोजी नेहमीप्रमाणे दुपारी मुलींनी मसूर उसळ, भात, चवळी डाळ, सोयाबीन वडी आणि चपाती भोजन केले. त्यानंतर 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास काही मुलींना मळमळ होऊन उलटीचा त्रास जाणवू लागला. याबाबत वसतिगृहातील मुलींनी वॉर्डन मॅडम यांना सांगितले. वसतिगृहात इयत्ता 8वी ते 12वी पर्यंतच्या 73 मुलींपैकी 22 मुलींना मळमळ उलटीचा त्रास जाणवू लागल्याने तात्काळ त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर प्रमोद वळवी, डॉक्टर अजय राजकुवर यांनी आपल्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांसह लागलीच 22 विद्यार्थिनींवर उपचार सुरू केले. यावेळी विद्यार्थिनीच्या नातेवाईकांनी रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
दादा, काय झालं?
आमच्या घरची मुलगीच आहे, तर इथे ॲडमिट केलं आहे सिव्हिलमध्ये आणि त्यांना मळमळ होत आहे असं लगभग 22-23 एक मुली आहे.
तुम्हाला केव्हा कळवलं?
आम्हाला आता जस्ट 5-10 मिनिटाच्या अगोदर आता ते.
आणि ही घटना केव्हा झाली?
आता ते मुलींना असं विचारत आहे तर ते सांगत आहे की 5:30च्या किंवा 5च्या दरम्यान असं झालं आहे असं.
काही तब्येत मुलींची कशी आहे आता?
बाकीच्या मुली ठीक आहे, पण एक दोन मुली, एक मुलीचं काही नंदुरबारला पाठवायचं झालं.
या घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण हे पोलीस पथकासह दाखल झालेत. चिंचपाडा वसतिगृहातील 22 मुलींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असून एका मुलीला अस्वस्थ वाटत असल्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. बाकी 21 मुलींची प्रकृती स्थिर आहे असे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले.
डॉक्टर प्रमोद वळवी, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय विसरवाडी. आज संध्याकाळच्या सुमारास शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह चिंचपाडा इथून 22 मुलींना जेवणानंतर फूड पॉयझनिंग झाल्यानंतर मळमळ आणि पोटात दुखू लागल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाला इथे ॲडमिट केलं. सध्या सर्व मुली स्टेबल आहेत. एकूण शाळेमध्ये 73 मुली होत्या, परंतु सगळ्यांनाच हा त्रास काही झाला नाही. त्यापैकी फक्त 22 मुलींना थोडा त्रास झाला. त्या अंडर ऑब्झर्वेशनसाठी त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे ॲडमिट केलेलं आहे. सध्या मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे, काही काळजीचं कारण नाही आहे. आणि त्यातल्या एका मुलीला थोडं जास्त अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढील तज्ज्ञ उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार येथे संदर्भित केलेलं आहे. आणि सध्या मुलींची प्रकृती उत्तम आहे आणि उपचार चालू आहे आणि मुली सध्या सगळ्या चांगल्या स्थितीमध्ये आहेत आता. आणि ते दुपारचं जेवण जे त्यांनी केलं होतं मुलींनी, तर त्यांचं पुढील तपासासाठी त्यांचा जेवणाचा सॅम्पल हे आपण पुढील तपासासाठी पाठवण्यात आलेलं आहे. ते पुढील योग्य ती कारवाईसाठी फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला पाठवण्यात येईल सॅम्पल.
कितवी ते?
12वी.
12वीला. काय जेवण केलं होतं दुपारी?
चवळीची डाळ, मसूरची उसळ, सोयाबीनची वडी आणि पोळी भात.
मग तुम्ही सर्व मुलींनी जेवण केलं?
हो. 22 मुलींना त्रास.
त्रास किती वेळेनंतर झाला तुम्हाला?
3, 3:30.
वाजेला. काय त्रास व्हायचा?
उलट्या व्हायच्या, डोकं दुखायचं, मळमळ व्हायचं.
दीदी, नाव काय तुझं?
माझं नाव पूनम गुलाब गावित, इयत्ता 12वीची. आज आम्ही कॉलेजमधून हॉस्टेलवर गेलो. तिथं जाऊन 12:30 1च्या दरम्यान जेवण केलं. जेवण झाल्यावर थोडा आराम केला. 3 वाजेला मग स्टडीला उतरलो ना, तेव्हा मुलींना थोडं मळमळ होत होतं आणि अर्ध्यांना वांत्या झाल्या. मग तेव्हापासून सगळ्यांना त्रास होऊ लागला.
सर्वांना एकसारखा त्रास झाला का?
हो, अर्ध्यांचं डोकं दुखत होतं, अर्ध्यांना वांत्या होत होत्या, अर्ध्यांना मळमळ होत होतं.
काय खाल्लं होतं तुम्ही?
सोयाबीन वडी, मसूरची उसळ आणि चवळी डाळ, भात आणि पोळी.
दुपारचं जेवण होतं का?
हो.
आणि सर्वांना एकसारखा त्रास झाला?
हो.
किती वाजेला?
3:30, 3च्या दरम्यान.
मग तुम्ही काय केलं?
आम्हाला तिथं ORSचं पाणी पण दिलं आणि निंबू पाणी पण दिलं.
मग तरी त्रास व्हायचा?
हो.
मग इकडे दवाखान्यात किती वाजेला आले?
दवाखान्यात 5:30 वाजेला.
आता बरं आहे?
हो, आता बरं आहे.
घटनेची माहिती मिळताच प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी प्रकल्प कार्यालयातील 2 सहाय्यक प्रकल्प अधिकारी व कर्मचारी यांचे पथक विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात व तेथून चिंचपाडा शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहात तपासणीसाठी पाठविले असता प्रकल्प कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करीत घडलेल्या प्रकाराची चौकशी करण्याचे सांगितले.
मी किरण सुरेश मोरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, नंदुरबार. आता विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात आम्ही आलेलो आहे. आमच्या वसतिगृहातील 73 मुलींपैकी 22 विद्यार्थिनी इथं आपल्या दवाखान्यात विसरवाडी येथे ॲडमिट होत्या. त्यांची तब्येत स्थिर आहे. त्याच्यानंतर आमच्या 51 मुली आपल्या 51 मुली वसतिगृहाला त्यांची तपासणी केली असता त्यांची प्रकृती स्थिर आहे. आणि आता उपचार झाल्यानंतर डॉक्टर साहेबांना विचारलं, पोरींची प्रकृतीने फक्त थोड्या घाबरल्या असतील, त्यांच्यावर आज ॲडमिट राहून इथं उपचार केला जाईल. त्याबद्दल मी डॉक्टर साहेबांचे बी धन्यवाद मागतो. आदिवासी विकास आमचे चंद्रकांत पवार साहेब प्रकल्प अधिकारी यांचे वारंवार विचारणूक आणि तपासणी सुरू असल्यावर आम्हाला पाठवलं आहे, पण विद्यार्थ्यांची वेळोवेळी दखल घेऊन आम्हाला फोन करून विचारपूस करत आहे. आता डॉक्टर साहेबांसोबत आम्ही विद्यार्थिनींसोबत गेलो असता सगळ्या विद्यार्थिनींची प्रकृती चांगली आहे असं डॉक्टर साहेबांनी बी आम्हाला सांगितलं. तरी आम्ही बघितलं मुलींची, चांगल्या मुलींची विचारपूस केली आमच्या जिजापल्ली मॅडमांनी, योगेश पाटील सरांनी, त्यांनी विचारपूस केली असता विद्यार्थिनींची प्रकृती आम्हाला चांगली दिसून आली. डॉक्टर साहेब स्वतः होते, त्यांनी बी सांगितलं की विद्यार्थिनी आता काळजी करायचे कारण नाही, चांगले आहेत.
Bureau report, Navapur Express News, Navapur.